श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्वतःच्या बाबतीत स्वतः कधीच न्यायाधीश बनू नका. ज्याप्रमाणे आपण आपल्या चुका आणि कमतरता स्वतःच तपासू नये. आपल्या कृती आणि निर्णयांचे मूल्यांकन करण्यासाठी इतरांचं मत घेणं अधिक चांगलं असतं. परंतु स्वतःच्या भूमिकेमुळे आपण आपल्या चुका स्वीकारण्यास किंवा सुधारण्यास टाळाटाळ करू शकतो. आता आपण एखाद्या वेळी चुकलो, आपल्याला माहीत आहे आपण चुकलेलो आहोत किंवा आपल्यामध्ये काही कमतरता असेल तर स्वतःच तपासू नये. कारण का, ज्याप्रमाणे आपण विचार जर केला, आपण केलेले कार्य आणि आपण जो घेतलेला निर्णय यांचं मूल्यांकन करण्यासाठी इतरांचं मत जाणून घेतलं पाहिजे, कारण ते आपल्यापेक्षा अनुभवी असतात. दुस दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्याप्रमाणे आपण स्वतःच्या भूमिकेमुळे आपण केलेल्या चुका स्वीकारायला हवं. आता स्वतःच न्यायाधीश बनणं म्हणजेच काय, आपणच पेपर लिहायचं आणि आपणच पेपर तपासायचं आणि आपणच आपला रिझल्ट दाखवायचा, यात काय मजा आहे का हो? नाही ना. आपण अभ्यास करायला हवा, दुसऱ्यांनी चेक करायला हवं आणि तेच आपल्याला मार्क ठरवतील ना. जर आपणच आपला पेपर बघा लिहित असू आणि आपणच आपला पेपर चेक करत असू, त्याला अर्थ नाही आहे, त्याला महत्त्वसुद्धा प्राप्त होणार नाही. मग आपण आपल्या चुका आणि कमतरता स्वतःच का तपासाव्या? दुसऱ्यांना प्रत्यक्षात बघा आपण संधी दिली पाहिजे. लोकांनी आपल्या चुका दाखवल्या की आपल्याला राग येतो, परंतु तीच संधी असते. ज्या प्रकारे जी लोकं आपली चूक दाखवत आहेत त्यातून आपल्याला शिकायला मिळत असतो की आपल्याकडून ही होणार नाही. परंतु जर ती आपण लपवली किंवा प्रत्यक्षात आपणच स्वतःच न्यायाधीश बनलो तर त्याला व्हॅल्यू नाही. परंतु स्वतःच्या बाबतीत आपण आपल्या स्वतःच्या कृती, निर्णय आणि विचारांबद्दल ठाम राहिलं पाहिजे. आपण काय काम करत आहोत, आपण कुठला निर्णय घेत आहोत आणि आपण कोणता विचार करत आहोत. सकाळी उठल्यापासून आपण जे जे काम केलेलं आहे, जो जो निर्णय घेतलेला आहे आणि जो विचार आपण करत आहोत ते रात्री झोपायच्या अगोदर, जसं आपण परीक्षेला बघा, आता आपल्या डोळ्यासमोर परीक्षा आहे आणि त्या दृष्टीने आपण अभ्यास करत असतो आणि अभ्यास केल्यानंतर आपण पुन्हा एकदा सराव करत असतो. तसंच दिवसभरात जे घडलेलं आहे, जे आपण कार्य केलेलं आहे, निर्णय घेतलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो विचार आहे ते रात्री झोपण्याच्या अगोदर त्याची पडताळणी करून घ्या. काय योग्य आहे, काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, हे जेव्हा आपल्याला कळेल ना, तेव्हाच आपण आपण स्वतःच्या बाबतीत उत्तम प्रकारे राहू. म्हणून कधीच न्यायाधीश बनू नका हो. आपण आपल्या चुका किंवा कमतरता तप स्वतःच तपासल्या किंवा त्याचं महत्त्व आपण दुसऱ्यांना सांगायला गेलो, त्यात खरी मजा नाहीये. आपण इतरांचं मत जाणून घेतलं पाहिजे. इतरांचं मत म्हणजे आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्ती, मित्र, कुटुंब किंवा मार्गदर्शक यांचं मत आपण जाणून घेतलं पाहिजे. आपण दुसऱ्यांवर विश्वास ठेवतो, परंतु दुसऱ्या व्यक्तीने, समोरच्या व्यक्तीने आपल्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आपण सांगायला जातो एक, पण होतं भलतंच. पण समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवायला घाबरते, नकार देते. कारण का? कारण त्या व्यक्तीला आपला स्वभाव खटकत असतो. आपले मित्र असतील, आपले कुटुंब असतील किंवा आपले मार्गदर्शक असतील, यांचं मत आपण जाणून घेतलं पाहिजे. भले आपण आपल्या हातून काही चूक झाली असेल, त्या चुकीतूनच मनुष्य शिकत असतो, परंतु ती चूक आपल्याकडून पुन्हा होता कामा नये यासाठी आपण सावधान असणं गरजेचं आहे. म्हणजेच आत्मजागरूकता. आता इतरांचं मत ऐकून आपण आपल्या चुका किंवा कमतरता ओळखू शकतो.
समोरच्या व्यक्तीने आपल्या चुका किंवा कमतरता दर्शवल्या तर त्यातून आपण दुसऱ्यांचं मत ऐकून त्यामध्ये आपण बदल करू शकतो, त्यामध्ये आपण सुद्धा सुधारणा करू शकतो, आपण आपल्या चुका सुधारू शकतो आणि योग्य प्रकारे चांगले निर्णय घेऊ शकतो. जर ती चूक आपण माहीत असून सुद्धा दाखवली नाही किंवा समोरच्या व्यक्तीने दाखवली जरी असली तरी आपण त्यात जर बदल केला नाही मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही. जर आपण एखादे काम करत असाल, ते कुठलंही असो, आणि त्यात एखादी चूक झाली तर आपण स्वतःला दोष द्यायचं नाही. आपण आपल्या मित्र किंवा कुटुंबाला विचारू शकता की त्यांना आपल्या कामाबद्दल काय वाटतं. जे आपल्याला काम करायची इच्छा आहे ते काम आपण सहजरित्या पार पाडू शकतो. परंतु बळजबरीने आपण एखादं दुसरं कार्य हाती घेतलं, त्या कामामध्ये बघा आपल्याला जर एखादी माहिती नसेल तर ते काम आपल्याकडून होत नाही, मग आपण स्वतःला दोष देत बसतो. परंतु मत जाणून घेण्यासाठी बघा प्रत्यक्षात मित्र असतील, नातेवाईक असतील, यांना विचारून एखादं कार्य आपण केलं पाहिजे. त्यांच्या मतानुसार सुद्धा आपण योग्य प्रकारे माहिती घेणं आणि मत जाणून योग्य प्रकारे काम करणं गरजेचं आहे. आता स्वतःच्या बाबतीत ज्याप्रमाणे स्वतःच कधी न्यायाधीश बनू नका, परंतु इतरांचं मत घेण्याची आवश्यकता का आहे आपल्यामध्ये बदल घडण्यासाठी? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कोण आहोत, आपला स्वभाव काय आहे. जर प्रत्यक्षात आपण आपल्या चुका जर लपवत असू, ते इतरांसमोर जर आपण प्रकट करत नसू तर जीवनाला अर्थ प्राप्त होणार नाही. जर एखादी चूक झाली असेल तर त्यामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा ती चूक आपल्याकडून होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक जेव्हा मतं मांडतात तेव्हा आपल्यामध्ये बघा जो आत्मविश्वास असतो तो ढासळतो, कारण लोक आपल्याला कमी लेखत असतात. परंतु हीच संधी असते. बघा एखादा प्राणी असेल तो दोन पावलं मागे जातो, आपल्याला वाटतं की हा आता प्राणी हरेल, परंतु तो हारणारा नसतो, तो विजय मिळवणारा असतो. मग तसंच दोन पावलं थोडी मागे जायचं, परंतु विचार असा करायचा की योग्य निर्णय घेऊन आपल्या कामाबद्दल आपण ठाम राहणं गरजेचं आहे. परंतु आपण स्वतःच कधी न्यायाधीश बनायला जायचं नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. स्वतःच्या बाबतीत स्वतः कधीच न्यायाधीश बनू नका. आपल्याच जीवाला प्रत्यक्षपणे कष्ट आहेत. जय जय रघुवीर समर्थ.